आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज. नमस्कार, आपलं नांदेड यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेल्या तीन दिवसापासून धर्माबाद तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाने थैमान घातले असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. धर्माबाद तालुक्यातील पंधरा ते सोळा गावांना ह्या ढगफुटीचा फटका बसला असून अनेक गावातील नागरिकांना एन डी आर एफच्या टीमच्या मदतीतून सुरक्षित स्थळी हलवण्याचे काम प्रशासनाच्या वतीनं केलं जात आहे. यामध्येच एन डी आर एफच्या अनेक तुकड्या धर्माबाद तालुक्यामध्ये दाखल झालेल्या आहेत, परंतु या सर्व पूरग्रस्त नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवीत असताना मात्र एन डी आर एफच्या जवानांच्या जेवणाची आणि त्यांच्या निवासाची व्यवस्थासुद्धा तितकीच महत्त्वाची होती आणि ह्या कार्यासाठी धावून आले धर्माबादचे युवा उद्योजक सुबोध काकाणी. खरं तर सुबोध काकाणी हे धर्माबादच्या प्रत्येक सुखदुःखाच्या संकटामध्ये अग्रगण्य असणारं परिवार आहे. कोरोना काळामध्ये ह्या काकाणी परिवारांनी धर्माबादकरांसाठी गावकरी किचन चालू केला आणि प्रत्येकांना या ठिकाणी कोरोनासारख्या महाभयंकर बिमारीमध्ये आपल्या गावातील नागरिकांना कुणीही उपाशी राहू नये या संकल्पनेतून युवा उद्योजक सुबोध काकानी यांनी गावकरी किचन चालवले होते. त्याच उदात्त भावनेतून आज धर्माबाद तालुक्यात सर्वत्र पावसाचा हाहाकार माजला असून एन डी आर एफच्या टीम दाखल झाल्या खरा, परंतु ह्या जवानांना राहण्यासाठी आणि जेवण करण्यासाठी निवासाची व्यवस्था मात्र पुन्हा एकदा काकाणी परिवाराच्या वतीनं करण्यात आलेली आहे. या ठिकाणी लोकप्रतिनिधी एकीकडे उदासीनता दाखवत असताना दुसरीकडे मात्र उदार मनाच्या सुबोध काकानी यांनी आपल्या राजाराम काकाणी मंगल कार्यालयाची दारे या एन डी आर एफच्या जवानासाठी खुली केलेली आहेत. याबद्दल सुबोध काकानी यांना विचारणा केली असता ते म्हणतात की हे माझे भाग्य आहे, देशाच्या गावाच्या संकटकाळामध्ये मदत करण्याचे भाग्य ईश्वराने करण्याचे संकेत आम्हाला दिलेले आहेत. यावेळी माझ्या तालुक्यातला शेतकरी परेशान असताना, त्रासलेला असताना मला छोटीशी त्यांना मदत करता आली, मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. बन्नाळी, मंगनाळी आणि इतर ठिकाणाहून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी राजाराम काकांनी सहकार विद्या मंदिराच्या बसेसचा सुद्धा त्यांनी वापर ह्या कार्यासाठी प्रशासनाला करून दिला. संकट काळामध्ये धर्माबादकरांसाठी देवदूत म्हणून उभा टाकलेल्या सुबोध काकाणीचे शेतकऱ्याने आणि एन डी आर एफच्या जवानांनी सुद्धा आभार मानलेले आहेत. एकीकडे शेतकऱ्याच्या हातातोंडाला आलेला घास हिरावून घेतला जात असताना कुठेतरी दानशूरतेचं एक उदाहरण म्हणून सुबोध काकाणी यांच्याकडं पाहिलं जाते. जिथं लोकप्रतिनिधींची उदासीनता दिसून येते, आज शेतकऱ्यांच्या डोळ्यातील आसवे पुसण्यासाठी कुठलाही राजकारणी, कुठलाही लोकप्रतिनिधी तालुक्यात फिरकत नसताना सुद्धा आपला खारीचा वाटा म्हणून उद्योजक सुबोध काकाणी यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना जे मदतकार्य चालू केलेले आहे त्याबद्दल सर्व स्तरातून त्यांची प्रशंसा केली जात आहे. एन डी आर एफच्या जवानांनी त्यांच्या निवासाच्या आणि जेवणाच्या केलेल्या व्यवस्थेबद्दल आर की आर के एस व्ही एमचे सर्वेसर्वा उद्योजक सुबोध काकाणी यांचे आभार मानले आहे.